नमस्कार, Mrs_Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज ना सकाळी सकाळी खैरनार सरांनी त्यांचं काम सुरू करून दिलेलं आहे. आणि मी नंतर बघितलं, म्हटलं अरे बापरे, एवढी मोठी नाली खोदून टाकली म्हटलं तुम्ही. मग म्हणे काय लागतं त्याला, म्हणे एवढं करा. ते नाली खोदत होते तोपर्यंत ना मी घरातलं थोडंसं काम आवरायला गेली आणि आल्यानंतर बघते तर पूर्ण अगदी व्यवस्थित झालेली
झाली का?
हो. बस दिला म्हटलं मग चला बघून येऊ किती काम झालेलं आहे. बघितलं आणि घरात काम चालूच होतं. त्या साहित्यात काय करायचं तर थोडंसं काहीतरी आपलं पण म्हटलं शक्कल लढवून मस्त अशी कचोरी करूया. आणि कसं आहे इथे ना एक तर जावं लागतं झोडग्याला काही वस्तू आणायच्या असल्या तर. आणि 2 दिवस झाले मंगळवारच्या बाजारात चिखलमधून वाटाणे आणलेले आहेत खैरनार सरांनी, ते वाळून जातील म्हटलं. आणि मटर कचोरी करायची म्हणजे ह्या सीझनची रेसिपी माझी राहून जाईल आणि ती मला करायचीच आहे. मी आता अशी करणार आहे की मला जे साहित्य आहे उपलब्ध साहित्यात चांगल्यात चांगलं कशी करता येईल ते मी बघणार आहे. तर आता चला मस्त अशी मटर कचोरी करूया. आणि तोपर्यंत खैरनार सर गेलेले आहेत नेहमीप्रमाणे दूध आणायला, त्यांनी ते तेवढं ते खोदून घेतलं, कारण ना इथे प्लंबिंगचे लोक येतात ना, तर त्यांना आधी ते म्हटले की तुम्ही हे खोदून ठेवा, तेवढ्या कामासाठी इथे माणूस नाही मिळणार. तर होतं फक्त 10-15 मिनिटाचं काम. तर खैरनार सर म्हणे कशाला, मग मीच करून घेतो. तर त्यांनी तेवढं ते करून घेतलं आणि आता दूध घ्यायला गेलेले आहे. ते गेले तोपर्यंत मस्त असे मटर कचोरी करते. आणि आमचा हा राजा बघा कसा फिरतोय, गबरू हे बघा कसा आला. <laughs> वाटाणे आहेतच आणि आहे डाळीचं पीठ आणि आहेत ते मसाले सगळे टाकेल आणि खूप सुंदर अशी कचोरी चवीची अशी करणार आहे मी. सुरुवातीला ना सगळं साहित्य जमा करून घेते, कारण हा सरलास किचनला पण व्हिडिओ जाणार आहे आपल्या, म्हणजे डिटेलमध्ये अगदी. आधी ना मटार भाजून घेतले, कारण मटार कचोरी आपल्याला करायची ना तर मिडियम फ्लेमवर असे भाजून घ्यायचे आणि त्याला ना दळायचं. तर दळण्यासाठी ना किचन ओट्यावर प्लग काढलेला आहे, परंतु तो चालत नाही. तर मग ना इकडे छोटी बेडरूम आहे ना, तिथे मी जे आमचं सामान पण ठेवलेलं आहे, स्टोरेज पण ठेवलेलं आहे सगळं, तर तिथे दळायला नेते मी नेहमी. त्यामुळे ना मिक्सर लावायला मला इकडेच यावं लागतं, किचन ओट्यावर अजिबात जमत नाही.
हे वाटाणे दळताना ना मिक्सर ना अगदी असं चालू बंद करूनच दळायचं, कारण ना ते वाटाणे आपल्याला ना करमरीत दळायचे. करमरीत असले ना तर कचोरी खायला पण छान लागेल. तर त्याच्यामुळे ना मिक्सर करताना नेहमी चालू बंद करूनच दळा, जर अशी कचोरी करत असाल तर. तर बघू शकता या असं माझं दळून झालेलं आहे. तर वाटाणे दळून झालेले आहेत. बघूया मध्ये मध्ये ना काय झालंय. आता ना आजकाल ना हे कामं चालू असल्यामुळे ना वेगवेगळी कामं मध्ये येत राहतात, तर ते बाजूला ठेवून लगेच दुसरं काम करावं लागतं मला. दळून झालेले आहेत आणि याला ना आता फ्राय करायचं आहे. फ्राय केल्यानंतर ना खूप छान असं मस्त स्टफिंग होणार आहे आपल्या ह्या कचोरीचं. दळलेले मटार, अर्धी वाटी डाळीचं पीठ भाजलेलं म्हणजे भाजून घ्यायचं. नंतर आता हे मटार पण भाजून घेतले, डाळीचं पीठ भाजून घेतलं. नंतर ना फोडणी तयार केली, तेल घातलं, जिरं घातलं, 1 चमचा कांदा लसूण मसाला घातला. तुमच्याकडे काळा मसाला रेग्युलर असेल तोही घातला तरी चालेल. चटणी घातली अर्धा चमचा आणि हळद घातली अगदी थोडीशी पाव चमचाभर आणि थोडंसं फ्राय केलं. आणि गॅस मात्र बंद करून घ्यायचा लगेचच, कारण हा तडका झालेला आहे ना तयार. बंद केल्यानंतर मटाराचं पीठ आणि डाळीचं पीठ घालून घेतलं आणि गॅस सुरू करून लो टू मिडियम फ्लेमवर परतवून अर्धा चमचा मीठ, 1 चमचा साखर घातली, 2 चमचे लिंबाचा रस घातला आणि हे परतवून पीठ मळायला घेतलं. तोपर्यंत खैरनार सर आले.
हे बघ पेरू, हे बघ, खास गावठी पेरू आहेत, सुंदर एकदम.
काय आणलं?
हे बघ, हे बघ, मस्त आहेत ना पेरू, खरं सुपर आहेत.
हां, छान आहेत, छान आहेत. हो, आप्पांच्या इथून आणले?
नाही हो, ते एक शेजारचे आहेत ना दादा, त्यांच्याकडून आणले.
दादांकडनं आणले का?
हां, मस्त पेरू.
जीभाऊ दादा.
हा, जीवा दादांकडून.
हां
दूध आपलं नेहमीच आहे.
हां. आता परत ना खनिक मळायला घेते. मैदा घेतला 2 वाटी, तेल घातलं 1 पळीभर, थोडंसं मीठ घातलं, थोडंसं ओवा घातला आणि हे पीठ ना मळून घेतलं. थोडं थोडं पाणी घालून मळायचं. या पिठाला ना झाकून ठेवते, म्हणजे ते छान असं मुरून होईल आणि तोपर्यंत दुसरी कामं आहेतच म्हटलं ते करून घेऊ. आता ना या काम करणाऱ्या लोकांसाठी ना मला चहा ठेवायचा आहे. चहा जर ठेवला ना मी तर मला 2 तास सहज मिळून जातील व्हिडिओ शूट करायला. तर त्याच्यासाठी ना आधी मी चहा ठेवून घेते आणि नंतर मग परत पुन्हा व्हिडिओ शूट करते. व्हिडिओ शूट करता करता आता मी 3दा बाजूला ठेवलेलं आहे सगळं. असो, काम चालू आहे त्यामुळे ते तर होणारच आहे ना. जो 10-12 लोकांचा चहा आहे, यूज अँड थ्रो जे ग्लास असतात ना चहाचे, त्याच्यामध्ये चहा जरा कमी बसतो, त्यामुळे ना एवढा चहा पुरून जाईल. आता इथे चहा साखर टाकून घेते आणि उकळायला ठेवते. दूध पण राहून गेलेलं होतं तापवायचं. दूध जर तापवून घेतलं तर दिवसभर पुरेल. आणि नंतर ना आता हे एकदाचं दूध आलेलं आहे, त्यानंतर दूध अजिबात मिळणार नाही. आणि कसं आहे, आपण जरी म्हणजे खैरनार सर जरी कोरा म्हणजे ना ब्लॅक टी पितात, पण सगळेच लोकं नाही पित ना, म्हणजे दुधाचा आम्हाला एवढा प्रश्न नाही पडत इतर वेळेस. उकळस तर ना आता ना गबरूचा भात लावून घेते, म्हणजे ना त्याचं जेवणाचं होऊन जाईल. म्हणजे माझं ना एक टेन्शन कमी होईल जेव्हा मी हे करेल ना, कचोरी त्यावेळेस म्हणजे त्याला एकदाचं जेवण देऊन दिलं ना, कसं त्याला सांगता येत नाही, मी नेहमी म्हणते त्याचं करून दिलं ना तर बरं असतं. तर एका बाजूला कुकर लावून घेतला आणि आता चहा गाळून घेते. पातेलं मोठं असल्यामुळे ना दुसऱ्या पातेल्यात चहा गाळून घेतला बाकीचा.
धर बेटा, बाई तू बीर आहे ना बरं का.
ओके.
ही कामं चालू आहेत आता. तर आता म्हटलं बरं झालं आता चहा दिला गेला, गबरूचा भातही झाला. आता मी माझी माझी कचोरी करायला मोकळी आणि स्वयंपाक थोडा नंतर करणार आहे. 3 चमचे मैदा आणि 2 पळ्या तेल, म्हणजे 3 चमचे मैदा 3 चमचे तेल घालायचा आणि असा आटा तयार करून घ्यायचा. तुपाचाही केला तरी छानच लागेल, म्हणजे मऊ खुसखुशीत होतील. याही पद्धतीने खुसखुशीतच होतात. गोळे करून घेतले आणि त्याच्यानं मला पोळ्या लाटायच्या आहेत आणि पुढे बघूया कसं करायचं ते. तर अशा एक एक पोळ्या लाटून घ्यायच्या आणि ह्या जवळजवळ 7 पोळ्या झाल्या. त्या पापडापेक्षा थोड्याशा जाड अशा ह्या पोळ्या मी लाटून घेतलेल्या आहेत, मोठमोठ्या आकाराच्या आहेत थोड्याशा. तेल आणि मैद्याचा जो साठा तयार केला होता ना तो लावून घेऊ, एकावर एक ठेवून. हे असं तेल आणि मैद्याचं ते मिश्रण केलं होतं ते लावून झालं का त्याच्यावर थोडं मैदा भुरभुरवायचा आणि पुन्हा दुसरी पोळी ठेवायची. अशा सर्व 7 पोळ्या ठेवून घेतल्या आणि असे हे गोळे तयार करून घेते. थोडंसं अलगद हाताने रोल बनवून घेतला आणि हे बघा अशा प्रकारे आपण पुडाची करंजी करतो ना त्याच पद्धतीने हे बघा असं थोडंसं असं जमा करून दाबून घ्यायचं. आणि आता ह्या लाटा तयार झालेल्या आहेत. एवढ्या ह्याच्यात माझ्या 21 झाल्या. तर आता आपण ना याला लाटून घेतलेला आहे. छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आणि त्याच्यामध्ये ना हे सारण भरायचं. सारण भरून ना याला असं मोदकासारखं जमा करायचं एका ठिकाणी आणि मोदकाच्या आकारात करून एका ठिकाणी असं व्यवस्थित असं हे बघा अशा पद्धतीने जमा जमा करायचं आणि एका ठिकाणी जमा झाल्यानंतर तेच पीठ दुमडून घ्यायचं. बाहेर तुम्हाला आवाज येत असेल, खूप काम चालू आहे ठोकण्याचा, त्याचा सगळ्याच आवाज येतो. हे बघा मोदकासारखं केलं आणि जमा करून थोडंसं हलक्या हाताने दाब दिला आणि अशा पद्धतीने ह्या सर्व कचोऱ्या मी तयार करून घेतल्या. कडकडीत तेल तापवायचं आणि त्याच्यामध्ये ना ह्या थोड्याशा लो टू मिडियमवर नंतर करून ना तळून घ्यायच्या, चांगल्या कडक अशा तळून घ्यायच्या. जवळजवळ 8 ते 10 दिवस सहज टिकतात. बनवून तुम्ही फ्रीजमध्ये जरी ठेवून दिल्या ना तरी चालेल, लागतील तशा 2-2 3-3 तळू शकतात. कचोऱ्या माझ्या करून झालेल्या आहे, पण आता माझा स्वयंपाक बाकी आहे आणि वाजले आहेत 11. तर म्हटलं लवकर स्वयंपाक करूया, कारण आता ना 11:30पर्यंत जेवायची सवय झालेली आहे. आणि इथे बघा खूप आवाज येतो आहे. मी व्हिडिओला जेव्हा आवाज देते ना तर त्यावेळेस काय होतंय, ह्या आवाजामुळे तुम्हाला कदाचित ना डिस्टर्ब होतही असेल, तर असू द्या, एवढ्या वेळेस माफ करा, म्हणजे एवढ्या 2-4 दिवस असंच होणार आहे. मला ना छान चवळीची भाजी करायची आहे. 2-3 दिवसापूर्वी तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, खैरनार सरांनी चवळी आणली होती, ती भिजवली मी रात्री आणि आता चवळीची भाजी कुकरमध्येच लावून घेते, कारण लवकर व्हायला पाहिजे म्हटलं.
भाजीची फोडणी देऊन झालेली आहे आणि इकडे लगेचच ना भाकरी करून घेते, कारण ना आज ना भाकरी काय केल्या असते ना तर गबरूला भात नसता लावला, कारण गबरू ना दिवसा पोळ्या खातो. तर मग आता भाकरी करून घेते, भाजी लावून देते. कुकर लावला ना पटकन 4-5 शिट्ट्यामध्ये मस्त भाजी होऊन जाईल. आणि भाकरी काय थोड्याशाच आहेत दोघांपुरत्या, त्याच्यामुळे त्याही पटकनच होतील. मध्ये तो मुलगा गेला ना, कारण बाथरूमचं काम चालू आहे, ते पण प्लंबिंगचं सुरू आहे, तर तेही साईड बाय साईड चालू आहे, सगळंच रिनोव्हेशन चालू आहे. आणि मध्येच कामाची गडबड पण असते, मध्येच माझा व्हिडिओ असतो. असू द्या म्हटलं, जाऊ द्या, पण व्हिडिओ तर करावाच लागेल, कारण आता हे जर काम 15-20 दिवस चालेल तर तितके दिवस थोडी चॅनलला बंद ठेवता येईल मला. आणि कसं आहे, व्हिडिओ मात्र हे थोडेसे डिले होत आहेत. रोज व्हिडिओ टाकायची खूप इच्छा असते पण नाही होत, कधी कधी ना खूप थकून पण जाते मी. सगळं बाहेरचं घरातलं सगळं करून इथे कसं सगळं काम स्वतःच करायचं आहे. घरी कसं आहे ना, शिलाबाई असतात ना भांड्यांना त्याला फरशी करायला, तर थोडीशी मदत होते, पण इथे मदतीला नसल्यामुळे कसं आहे स्वतःला एकटीलाच सगळं करावं लागतं. आणि खैरनार सरांची पण धावपळ चालू आहे बाहेर सगळी, तर असू द्या. तर आता मी व्हिडिओ तर नाही बंद करणार म्हटलं, मला जसा वेळ मिळेल तसं मी एखाद दोन व्हिडिओ तरी शूटच करत राहील. आणि माझा माझा हट्ट आहे तो मी तो माझा पुरवूनच घेते. हट्ट म्हणण्यापेक्षा ना मला तुमच्याशी बोलल्याशिवाय होत नाही असं म्हटलं तरी चालेल. तर आता बघा भाकरी करून घेते, तवा तापायला ठेवलेला आहे. एकच धक्का पीठ मळून घेतलं मी कणकेसारखं. आज ना थोडीसं म्हटलं ना थोडं कंटाळा जीवावर पण आली ना, मध्ये मध्ये काम चालू असल्यामुळे आणि व्हिडिओ शूट केला ना तर त्याला 3 ते 4 तास सहज लागून जातात, इतकं सोपं पण नसतं. म्हणजे कचोरीचा जो व्हिडिओ होता ते, आणि माझा डेली व्लॉगचं कसं आहे, मला आनंद वाटतो, मी बोलत जाते करत जाते, छान असं इंटरॅक्ट होते ना मी तुमच्याशी, त्याच्यामुळे मला ते असं काय माहिती ते त्याच्याने मला थोडं प्रसन्न वाटतं. आणि किचनच्या व्हिडिओने थोडंसं थकायला होतं, पण मग दोघं व्हिडिओ मला करायचेच असतात, तर असू द्या आता झालेला आहे. आणि तुम्ही असं पोळ्यांचा काला करतात का? मी आज बारीक नाही केलेला आहे, जाड जाड पोळ्यांना तव्यावर लावून देणार आहे, जिरं घातलेलं आहे. आणि ह्या पोळ्यांचे तुकडे आहेत ना, मोठे मोठे तुकडे केले आणि ते असे पसरवून दिले, छान कुरकुरीत होतात बरं का. लो टू मिडियम फ्लेमवर ना खालीवर असं मस्त परतवत राहायचं, कुरकुरीत कुरकुरीत लागतात, मला ते खूप आवडतात. तर अशा पद्धतीचे करते. पण खैरनार सरांना ना आपण काला करतो ना, काला करतोच ना आपण, तसं आवडत असले कांदा बिंदा चिरी सनीन मजानं कोथमर मिथमर घाली सनी आवडत. तर जाऊ द्या, माझं झालं बोलणं सुरू. <laughs> तर आता हा काला माझा करून झालेला आहे माझ्या आवडीचा. चवळीची भाजी, भाकरी आणि मस्त असे तुकडे मस्त असे फ्राय केलेले पोळीचे खाल्लं, जेवण झालं व्यवस्थित, सगळी कामं आवरून घेतली. आमचे गबरूदादा बघा कसे बसलेले आहेत. तर माझा हा आजचा व्लॉग व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.